काटोलच्या ए पी एम सी मार्केटमध्ये आम्ही आहोत आणि आमच्यासोबत काही ब- ज्येष्ठ नागरिक आहे काटोलचे. अ, नेमकं जर बघितलं गेलं तर इथे एक मेळावा, लाभार्थी मेळावा इथे आयोजित करण्यात आलेला आहे अ, भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकारतर्फे जर बघितलं गेलं तर महायुती सरकारच्या ज्या अ, लाभार्थी योजना आहे त्याची माहिती देण्याकरिता अ, आपण इथे आलेले आहात, काय म्हणाल?
हो, ते पाहिलं ना, काय ते पाहिला.
हां, इथे एकाच छताखाली एवढ्या योजनेचं माहिती देण्यात देण्याचा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे.
हां.
अ, खुश आहात तुम्ही?
हो, खुश आहे ना.
आपण काय म्हणाल काका नेमकं?
हा, इथे जो कार्यक्रम होऊन राहिला ती माहिती कशाबद्दल काय बद्दल ते आम्हाला मिळाली पाहिजे बा, याच्यासाठी आम्ही इथं जमलो.
बरं बरं.
हो.
काय म्हणाल तुम्ही महायुतीला?
त्या महायुतीचा कार्यक्रम देखील चांगला आहे, पण त्या आम्हाला माहिती पाहिजे यासाठी आम्ही इथं आलो.
बरोबर
काय कोणतं काय आहे बा म्हणून आजपर्यंत आम्हाला माहीतच नव्हतं काही.
बरोबर.
मग या कार्यक्रमानिमित्त माहीत होणार आहे.
त्याची ऍडव्हर्टिजमेंट नाही केली होती अशी काही तक्रार आहे काही लोकांची, त्यामुळे ब- इथे कमी प्रतिसाद
नाही.
मग आपल्याला माहीतच नाही.
हं? काय
नाही, माहीतच नाही ना आम्हाला. आम्ही कार्यक्रम आहे त्या यांना आलो आम्ही गाव.
महायुती सरकारची जी शैली राहिलेली आहे काम करायची, अडीच वर्ष बघितले तुम्ही, काय म्हणाल की क- कशा पद्धतीचे काम राहिलं? खुश आहात तुम्ही?
बरं आहे ना.
हो, कामावर खुश आहो, पण माहीत नाही होत.
हो, खुश आहो, खुश आहो.
महायुती सरकारच्या कामावर खुश आहात तुम्ही?
हा, खुश आहो.
हं?
हो हो.
कोणते असे काम आहेत जे तुम्हाला आकर्षित?
हा, ठोकठोक कामं केले आहे त्यानं, तर म्हणून त्याच्यावर खुश आहो आपण. हं. हा.
लाडली बहीण योजना आणलेली आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, चांगली आहे ना, चांगली आहे.
झाला लाभ लोकांना?
हा.
आपण काय म्हणाल काका?
ठीक आहे ना, बरोबर आहे ना. लाडली बहीण आणल्याच्याबद्दल लोकांचं चांगलं आहे.
हा, तर हे महायुती सरकारच्या अ, जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे ना. ज्येष्ठ नागरिकांची आमची चर्चा होत होती काटोलमध्ये. खुश आहे, अ, थोडंसं त्यांना अ, इथे प्रॉब्लेम जात आहे की नेमकं कुठल्या स्टॉलवर जाव, काय जाव, पण महायुती सरकारपासून ते खुश आहे. कॅमेरा पर्सन रोशन बोकडेचा मुकेश येडाऊ, V K B news, Nagpur.